मित्रांनो, जय जिजाऊ. संभाजी ब्रिगेडच्या या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या जिकडे तिकडे सार्वत्रिक अशी चर्चा जे महिला वर्गांमध्ये आहे की बऱ्याच पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे अद्यापही तीन किंवा दीड हजार रुपयाचा कुठलाच हप्ता भेटलेला नाही. आणि अशा स्थितीमध्ये यांच्या या मागणीकडे किंवा यांच्या या त्रासाकडे लक्ष वेधण्यासाठी राजकारण्यांकडे वेळ नाहीये. सरकारमधील जे काही लोकप्रतिनिधी असतील तर त्या लोकप्रतिनिधीला अजिबात त्या गोष्टीचं काही घेणं देणं नाही. ते फक्त स्वतःची पाठ थोपटून घेण्यामध्ये धन्यता मानत आहेत. आणि याबाबत संभाजी ब्रिगेड विद्यमाने वाशिम जिल्ह्यासाठी आम्ही अशा आमच्या महिला भगिनींसाठी एक मदत कक्ष सुरू करत आहोत. व्हॉट्सअपद्वारे आपण ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांकडे जर आपल्याला पैसे मिळाले नसतील तर त्याचे व्हॉट्सअपद्वारे आम्हाला पुरावे द्यावेत की आतापर्यंत त्या पैशाचा लाभ मिळालेला नाहीये. यासाठी जो काही अर्ज भरलेला असेल तर त्या अर्जाचा अप्रूव्ह झाल्याचा जो काही स्क्रीनशॉट असेल तो स्क्रीनशॉट, आपला मोबाईल क्रमांक आणि इतर माहिती आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर टाकावी. स्क्रीनवरती नंबर आम्ही तालुकानिहाय डिस्प्ले करत आहोत. तर अशा स्थितीमध्ये आमच्या महिला भगिनींना, कारण जर पात्र सर्वांना लाभ मिळाला पाहिजे, काहींना मिळतो आणि काहींना मिळत नाही असं होता कामा नये. शासनाच्या ज्या काही योजना असतील तर त्या सर्वांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. या भूमिकेतून आम्ही आपल्या सर्वांच्या सोबतीनं याबाबतचा पाठपुरावा शासन दरबारी, जिल्हा प्रशासनाकडे व राज्य प्रशासनाकडे याबाबतचा पाठपुरावा करू. जर वेळ प्रसंगी जर प्रतिसाद मिळत नसेल तर यासाठी आमच्या विधी कक्षाच्या मार्फत यासाठी न्यायालयात सुद्धा संभाजी ब्रिगेड माध्यमातून आम्ही न्यायालयात दाद मागू. सरकारला जर कुठली योजना द्यायची असेल तर जे पात्र लाभार्थी असतील तर त्या सर्व लाभार्थ्यापर्यंत ती योजना पोहोचली पाहिजे. अन्यथा अशा योजना सरकारने राबवू नये. सरकारला आमची या माध्यमातून मागणी असेल, मग त्यात स्थानिक लोकप्रतिनिधी सुद्धा असतील, आमदार असतील, विधान परिषदेचे सदस्य असतील, तर यांनी या गोष्टीकडे लक्ष वेधलं पाहिजे. सरकार दरबारी मागणी केली पाहिजे की एखादं पोर्टल किंवा वेबसाईट विकसित केली पाहिजे की आधार क्रमांक आणि खाते क्रमांक टाकल्याच्या नंतर किंवा आधार क्रमांक टाकल्याच्या नंतर ते पैसे नेमक्या कुठल्या बँकेच्या कुठल्या खात्याला गेले याची माहिती मिळाली पाहिजे. पैसे सरकार पैसे द्यायचं नाव घेतं आणि नंतर मग तेच पैसे वेगवेगळ्या माध्यमातून बँकांकडून परत घेतं. लॉकडाऊनमध्ये कुठलेही डॉक्युमेंट दिलेले नसताना केंद्र सरकारने महिलांच्या खात्याला पाचशे पाचशे रुपये तीन महिन्यापर्यंत दीड हजार रुपये टाकले, मात्र बऱ्याच महिलांना हे पैसे मिळाले नाही. त्याच्यानंतर हे पैसे सोशल सिक्युरिटीच्या नावाखाली सरकारने परत वसूल करणं चालू केलंय. अनेक खात्यातून ते पैसे कपात झालेले आहेत. कुठलेही संमती खातेदाराची नसताना परस्पर हे पैसे कपात करण्यात आलेले आहेत. अजूनही जनधनच्या खात्याला बारा हजार करोड रुपये पडलेले आहेत. ही केंद्र सरकारचीच आकडेवारी आहे आणि हे पैसे गोरगरिबाचे, सामान्यांचे आहेत आणि ते सरकारकडे, बँकांकडे बुडीत आहेत. तर यासाठी संभाजीब्रिगेड आणि आम्ही या संदर्भात शासनाचं लक्ष वेधणार आहोत. आमची विनंती असेल की जे काही लोकप्रतिनिधी असतील, राज्यातील खासदार असतील, आमदार असतील, तर त्यांनी या बाबींकडे लक्ष दिलं पाहिजे. जनसामान्यांना, महिलांना जो काही त्रास होतो आहे तर त्या त्रासातून त्यांना वाचवलं पाहिजे. धन्यवाद.